शारदा ज्ञानपीठ येथे राष्ट्रीय क्रीडा दिन व राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय खेळाडूंचा भव्य सत्कार सोहळा संपन्न. शारदा विद्यापीठ येथे राष्ट्रीय क्रीडा दिन तसेच राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय आणि राज्यस्तरीय खेळाडूंचा भव्य सत्कार सोहळा उत्साहात पार पडला. क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य व जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय बुलढाणा यांच्या वतीने हॉकीचे जादूगर मेजर ध्यानचंद यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय क्रीडा दिन साजरा करण्यात आला. यावेळी बुलढाणा विधानसभेचे आमदार संजय गायकवाड यांच्या हस्ते विविध खेळांमध्ये उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या खेळाडू व त्यांच्या प्रशिक्षकांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाला युवा नेते मृत्युंजय गायकवाड, उपजिल्हाधिकारी श्री शेलार, जिल्हा क्रीडा अधिकारी महानकर, प्रशिक्षक चंद्रकांत इलग, पोलीस निरीक्षक विकास तिडके, आंतरराष्ट्रीय खेळाडू मिहीर अपार आदी मान्यवर उपस्थित होते.